मित्रांनो, जसं सांगितलं की काय काय बैल याला सुरुवात झालेलं, काय काय बैल आलेत, तर त्यातीलच एक आत्ता टॉपचा बैल पळणारा लखन. लखन कोणाबरोबर पळतोय?
आज बैजाबरोबर.
बैजा पृथ्वीराज खुटवळ, दैवत गोवेकर यांचा बैजा.
हां. हां. बैजा.
ह्याच्या अगोदर आदत मैदान गाजवलेली जोडी
आदत मैदान ओपनला पण टक्कर दिली.
बैजा आणि लखन.
हां.
आता टॉपची बैल ज्यांच्याकडे आहेत, भुंगा, भुंगा कोणावर आहे?
भुंगा राजा.
कंदूरचा राजा माहीत झालेला आहे.
हां.
तेजा, तेजा आणि दिवाण्या.
घरचीच गाडी. देवाण.
आणि अजून एक नियोजनात असतं भारत घरणिकीचा राजा.
भारत भारत आणि गरमी. हां.
सगळी टॉपची नियोजन, दावण सगळी भरली. अवघड होत असेल एवढ्या बैलांना नियोजन करणं, हा ना?
नाही काय सगळे करते ते पोरं हँडल. हां.
आणि आता मग ह्यातल्या गाड्या किती चालवणार? चारी,
जसे पोरं आहे की मुश्रीफ आहे, सनी आहे.
तीन तीन. चांगलं आहे,
ड्रायव्हर ड्रायव्हर सहित संघ आहे, सोडणं सुट्टी मेकर सहित.
सगळी आता व्यस्त झालं आहे सगळा विषय.
हां.
चालेल तर ऑल the best नाना.
हां.
मित्रांनो, घानंदकरांचा बब्या, बब्या त्रिशूळ बरोबर पाहणार आहे. त्रिशूळ पेडगावात राहिलेला अनेक मैदानात राहतोय बैल. आणि विशेष म्हणजे त्याची खरेदी झाली आहे, ती आपण घेऊयात. एका ज्येष्ठ बैलगाडी मालकांनी खरेदी केली, पण आज बब्या आणि त्रिशूळ पळणार आहे. नमस्कार दादा, किती दिवसात काढलाय राजा?
नमस्कार. तरी सात आठ दिवस झाले.
हा ना, आज भारत आहे पायरा, सांगितलं त्यांनी.
हां, सांगितलं.
<laughs> आता काय पळायचे म्हणल्यावर ना काय कसं आता रेस्टवर आहे आता.
<laughs> हम्म. हा, थोडं थोडं आपलं काढायचं, लय ताप देत बसायचं नाही बैलाला.
हां आणि पाय अजून धरतोय वरचं.
मग धरतोवर तब्येत वायशी म्हणजे कमी झाल्या ना, त्यामुळं वायशी रेस्टवर रेस्टवर काढायचा बैल.
हां, काय नाही, आज चांगला पळेल आणि गुलाल पातळ होईल. कारण राजा म्हणजे असं आहे की त्यानं सगळं गाजवून ठेवलेलं आहे आणि आत्ताही तो काही दाखवलेलं त्यानं, कधी बी येऊन असा चमत्कार करू शकतो बैल,
होय होय, ते काय दोन महिने जरी जागा बसला तरी तो चमत्कार करू शकतो ते.
तरी चमत्कार शकतो, हे सगळ्यांनी बघितलंय.
हां
तर करावा आज चमत्कार.
हा, thank you thank you thank you.
चालेल, all the best. बैलाचं नाव सांगा, कोणावर पळतोय आज?
महबूब. आज तो लोगावाल्यांचा भवानी नाही का त्याच्यासोबत.
हां, ह्याच्या अगोदर कधी पळाली गाडी?
ह्याच्या आधी आपली कोरेगावला पळाली होती.
हम्म.
कोरेगावमधनं नंतर आजच म्हणलं पळवू, पळती गाडी चांगली म्हणलं पळवू आज.
हम्म. नजीकच्या मैदानात दोघांना एक गुलाल आहे,
हो हो, दोघे राहिले.
गुलाल पात्र दोन्ही पळवत आहे.
हो,
कधी आला होता?
आत्ता आलोय, येऊन पाणीच केलं बैलाला.
चालेल, पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा.
महबूब वांगीकरांचा महबूब.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.